नमस्कार, स्वागत आहे तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. कोणताही सणसूद आला की प्रत्येकाच्या घरी ही पुरणपोळी बनवली जाते. तर आज आपण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवणार आहोत की ज्यांना पुरणपोळी जमत नाही. पुरणपोळी बनवण्याची अतिशय साधी, सिंपल, सोपी पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही पुरणपोळी बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही पोळी जमेल. अगदी कमी भांडे भरवता सोप्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने कशी पुरणपोळी बनवायची ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर हर्षदास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी, सिंपल आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की द्या. सर्वात अगोदर आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ लागणार आहे. तर ती डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तर ह्या ग्लासने मी एक ग्लास डाळ घेतली होती. तर ती डाळ मी चार ते पाच तास अगोदर भिजवून घेतली आहे. तुम्ही नाही भिजवली तरी चालेल, पण भिजवून घेतल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि पुरण आपलं एकदम परफेक्ट असं तयार होतं, एकदम मऊसूत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर आपल्याला पाणी याच्यामध्ये दोन ग्लास लागणार आहे. म्हणजे आपण एक ग्लास डाळ घेतली होती तर त्यासाठी दोन ग्लास पाणी याच्यामध्ये मी टाकणार आहे. जेवढी डाळ असेल त्याच्या दुप्पटीने आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे आमटीसाठी कट छान निघतो. तर यामध्ये कलरसाठी थोडीशी हळद मी यामध्ये टाकलेली आहे. तर आता ह्याच्या आपल्याला सहा ते सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे ही डाळ शिजवून घ्यायची आहे. इकडे सहा ते सात शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर इथे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे मी. ते पीठ आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे किंवा वस्त्रगाळ केलं तरीसुद्धा चालेल. असं केल्यामुळे पुरणपोळी अगदी टम्म फुगते आणि खूप छान अशी मऊसूत पोळी होते. त्यामुळे वस्त्रगाळ करणे आवश्यक आहे किंवा नसेल करायचे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या. खूप छान असं पीठ त्यामुळे तयार होतं. तर ह्या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर हळद त्याच्यामध्ये डायरेक्ट न वापरता आपण पाण्यामध्ये मिक्स करून वापरणार आहोत. तर त्यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. तर थोडं थोडं हळदीचं पाणी घालून आता पीठ छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट हळद त्याच्यामध्ये वापरली तर ती काही काही ठिकाणी लागते तर काही ठिकाणी लागत नाही आणि खूप डार्क कलर येतो त्याचा. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा टाकून बघा, खूप छान असा कलर येतो आणि खायलासुद्धा खूप छान लागते. अगदी मऊसूत असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
जेवढं तुम्ही पीठ जास्त मळाल तेवढी छान अशी पुरणपोळी आपल्याला जमते आणि खूप छान अशी फुगते. तर त्यामुळे अगोदर आपल्याला पीठ मळून दहा ते पंधरा मिनिटं असं झाकण ठेवून ठेव ठेवून द्यायचं आहे, म्हणजे खूप छान अशी पुरणपोळी होते. तर इकडे बघूया आता सहा ते सात शिट्ट्या झाल्या आहेत. तर यामधील आता आपण डाळ बघूया शिजली का. तर डाळ इथे खूप छान अशी शिजलेली आहे, बघू शकता. तर इथे आमटीसाठी लागणारं पाणी आपण काढून घेऊया पातेल्यामध्ये. डाळसुद्धा खूप मऊसूत अशी शिजलेली आहे आणि बघू शकता आमटीसाठी आपण जो कट काढणार आहोत तो सुद्धा छान असा निघलेला आहे. तर परफेक्ट असं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकलं होतं. तर आता आपण इथे पुरण बनवून घेऊया. तर अशा पद्धतीची जाळी मिळते बाजारामध्ये, तर ही सर्वांच्याच घरी असते. तर ह्यावरतीच आपण पुरण बनवून घेऊया. तर याच्यामध्ये डाळ टाकायची आहे आणि गरम गरम असतानाच ग्लासने आपल्याला असं ही डाळ फेटून घ्यायची आहे आणि खूप छान पद्धतीने एक ते दीड मिनिटांमध्येच ही सर्व डाळ आपली बारीक होते. तर बघू शकता पुरणासाठी लागणारी डाळ किती छान अशी तयार झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने सर्व डाळ मी आता स्मॅश करून घेते. पुरण शिजवण्यासाठी काय काळजी घ्यायची आहे, तर आपल्याला मध्यम आचेवरती, फार जास्त आच नको किंवा खूप कमीसुद्धा नको. तर ह्या पद्धतीने आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त जर आच केली तर पुरण तळाशी लागू शकतं. सतत ढवळत राहायचं आहे. सुरुवातीला तीस सेकंदांनी ढवळायचं, नंतर घट्ट होऊ लागल्यावर थोडं सतत ढवळायचं आहे. अशा पद्धतीने पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कढईला पुरण चिकटणार नाही. आणि एकजीव झाल्यावर पूर्ण हलकं सुटसुटीत व्हायला लागलं की त्याची कन्सिस्टन्सी बघायची आहे. तर पुरण शिजलं ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर इथे मी एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि नंतर परत मला असं वाटलं की ह्यामध्ये साखर थोडीशी कमी होते, तर त्यामध्ये परत मी अर्धा ग्लास साखर घेतली, म्हणजे असे मी दीड ग्लास साखर यामध्ये यूज केली आहे. आणि त्यामध्ये वेलची पूड घातली आहे एक चम्मच आणि तूप घालायचं आहे. तुपाने खूप छान अशी चमकदार असं पुरण आपलं बनतं आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. त्यामुळे याच्यामध्ये तूप आवर्जून घालायचं आहे. घातल्यामुळे खूप छान चकाकी येते. तर बघू शकता पुरण किती छान दिसत आहे. तर अशाच पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. अगदी काही मिनिटातच पुरण बनवून तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. हे पुरण तुम्हाला सुरुवातीला पातळ दिसत असेल, पण जसजसं पुरण शिजायला लागतं तसतसं ते घट्ट होत जातं.
तर बघू शकता पुरण शिजत आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने सर्व पुरण शिजलेलं आहे. तर ते कसं ओळखायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही पुरण उलथण्यावरती घेऊन असं खाली टाकून बघायचं. ते जर अगदी पटकन पडलं नाही तर समजायचं की पुरण शिजलेलं आहे, किंवा त्याच्यामध्ये आत्ता दाखवलं त्याप्रमाणे उलथणं मधात असं उभं करायचं. जर ते अगदी परफेक्ट असं उभं राहिलं तर समजायचं पुरण छानपैकी शिजलेलं आहे. तर पीठसुद्धा बघू शकता किती छान असं भिजलेलं आहे. जर ह्या पद्धतीने तुम्ही पीठ भिजवलं, मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलं किंवा वस्त्रगाळ केलं तर पुरणपोळी अजिबात फाटत नाही, खूप सॉफ्ट अशी पुरणपोळी बनते. तर पीठ छान असं मळून घ्यायचं आहे परत एकदा त्याला तेल लावून. आता इथे थोडं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. नेहमी आपण चपातीसाठी जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा थोडं कमी पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं पीठ लावून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्याची पारी बनवून घ्यायची आहे. साईडला संपूर्ण पातळ अशी प-, बनवून घ्यायची आणि मधात थोडीशी जाड ठेवायची आहे, म्हणजे पुरण बाहेर येत नाही. आता यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. जेवढं आपलं पीठ आहे त्यापेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे, म्हणजे पुरण छान असं लागतं. तर मी बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने आपण, अ, थोडंसं हाताने वरती प्रेस करत करत पुरण आप-, अ, पुरण आतमध्ये घालायचं आहे आणि जे पीठ आहे ते वरती येतं, तर ते तुम्ही शिल्लक राहिलेलं पीठ असेल तर ते तुम्ही काढून टाकू शकता किंवा तिथेच प्रेस करून, अ, त्याला, अ, दाब देऊन, अ, लाटून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला पुरण त्याच्यामध्ये भरायचं आहे आणि थोडंसं पीठ लावून ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर त्या अगोदर हलकंसं हलक्या हाताने आपल्याला थो-, थोडंसं हाताने थापून घ्यायचं आहे. तरी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आतील पुरण सर्वत्र लागतं. तर ह्या पद्धतीने अगोदर आपल्याला असं करून घ्यायचं, त्यानंतरच पुरणपोळी लाटायला घ्यायची आहे. तर पुरणपोळी लाटताना अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. कमीत कमी पीठ लावून आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरण नीट भरलं आणि पोळी पण छान लाटली तर खूप छान अशी पुरणपोळी फुगते. तर हळूवारपणे छान पद्धतीने अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे.
तर बघू शकता सर्वत्र पुरण छान असं लागलेलं आहे. तर आता ही पोळी भाजून घेऊया. पोळी तव्यावर टाकली की बघा एका बाजूला खरपूस झाली की मग पलटायची. आणि हो, तूप तर हवंच, पुरणपोळी म्हणजे तुपा वाचून अपूर्णच. तर त्याला छान असं तूपसुद्धा लावून घ्यायचं किंवा तुम्ही तेल लावलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता किती छान अशी पुरणपोळी आपली झालेली आहे. तर दुसरी पुरणपोळीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघू शकता किती छान अशी पोळी फुगलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पारंपरिक आणि घरगुती रेसिपी पाहण्यासाठी Harshada's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.